मी बेळसांगवी गावचा वामन शिवमूर्ती रायकवाडे. पूरग्रस्त नुकसानीमुळं बेळसांगवी गावाला पूर्ण तिरू प्रकल्पातलं पाणी येऊन गावाला वेढा दिला. वेढा दिला त्यावेळेस गावाची अशी चहूबाजूनं परिस्थिती झालती की गावातला, बेळसांगवी गावातला माणूस बाहेर वाढवण्याकडेही जाता येत नव्हतं, लाळीकडेही जाता येत नव्हतं. उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, दक्षिण बाजूला, उत्तर बाजूला माणसाला पर्यायच नव्हता. तरी पण योगायोग निसर्गाच्या आशीर्वादानं वरचं पाणी बंद झालं आणि नदीचं पाणी थोडं हळूहळू कमी झाल्यामुळं कमीत कमी 1500-1600 लोकांचा जीव वाचला. आणि जे तळ्यात पाणी साठवण केलेलं होतं, पहिलंच 2 दिवसापासून गेट बंद होते, पाणी चालू होतं, वरून पाणी वाढत होतं, पण गेट न काढल्यामुळं, त्यांच्या चुकीमुळं एकदाच गेट काढण्यात आले. पुन्हा पाणी चालू झाल्या दुसऱ्या दिवशी त्या पाण्याचा परिणाम आमच्या पूर्ण गावाला हे वेढा जी पाण्यानं दिलं त्याचं ते कारण आहे. ते शासनाला लक्षातच नव्हतं गेट खाली आहेत का वरी केले, हे तिथल्या नोकरदारालाही माहीत नव्हतं, शासनालाही कल्पना नव्हती. शासनानं चौकशी केली नाही आणि त्या नोकरदारनं गेट काढला नाही, त्याच्यामुळे हे नुकसान झाली. जे नुकसान झाली तळ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कमीत कमी 2 एकर, 2.5 एकर, 2 एकर, 2.5 एकर डाव्या आणि उजव्या बाजूला रान पाण्यानं पूर्ण खरबडून गेलं. त्याचे पंचनामे करून आम्हाला जी शासनाची मदत आहे चांगल्या प्रकारे ती मदत मिळावी. एकरी 50,000 रुपयाच्या हिशोबानं हे खरडून गेलेल्या जमिनीला आम्हाला पैसे मिळाव. आणि शेतामध्ये जे जनावरं होती मालकालाही माहीत नाही वाहून गेलेले, आणि दुसऱ्या दिवशी बघायला गेलं तर जनावरच नाहीत. पण ते वेडे शेतकरी कुणालाही सांगाय नाहीत. दुसऱ्या दिवशी 2 दिवसाला म्हणाल्यात माझी म्हैस नाही, हे नाही, आता काय करतोस, उगं बस, असं म्हणण्यामध्ये म्हशी गेल्यात त्याचे पंचनामे द्यावं, आता अर्ज करावं आणि सहकार्य करावं पत्रकारनं, शासनानं, आणि हे बाजू मांडून पंचनामा करून त्यांच्या गेलेल्या म्हशी, जनावरं, बैल कोणाचे असतील पंचनामे करून त्याची नुकसान भरपाई द्यावं.